त्यांनी सभा घेतल्या होत्या सगळ्यांच्या आणि त्यांच्या भाषणामुळे लोक गोळा झाले गणपतीच्या फेस्टिवलमध्ये. त्यांनी स्टार्ट केलं म्हणून त्यांना लोकमान्य ही पदवी दिली आली. तर मला गेस आहे, मला 100% माहिती नाही, पण त्यांनी लोकांना गोळा केलं आणि एकत्र केलं.
एकत्र केलं नाही, तुम्ही जवळपास आहात, तुम्ही जवळपास आहात. प्रयत्न खूप छान होता तुमचा. लोकमान्य टिळक यांना लोकमान्य ही पदवी का देण्यात आली होती?
लोकमान्य टिळकांना लोकमान्य ही पदवी का देण्यात आली होती? एकतर लोकांना एकत्रित करून त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढाई घेतली होती, त्यामुळे त्यांना लोकमान्य आणि लोकांमध्ये खूप हे होतं, जे आपण बोलतो की त्यांना मान दिलं जायचं, त्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि Ganeshostav सारखा जो प्रोग्राम आहे तो लोकमान्य टिळकांनी चालू केला, त्यामुळे लोकमान्य ही पदवी त्यांना दिली.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. खूप छान उत्तर दिलं. ॲक्च्युली लोकांनी त्यांना स्वीकारलं आणि लोकांनी म्हणजे मान्य केलं म्हणून त्यांना लोकमान्य ही पदवी देण्यात आली. एकदा जोरदार टाळी या भाऊंसाठी. तुमचं नाव?
प्रथमेश केरकर.
प्रथमेश. हे एक छोटंसं गिफ्ट तुमच्यासाठी.